न गोंधळा ये कोल्हापूर अंबाबाई गोंधळा ये, याने घट भरविला न गोंधळा ये, याने चौक भरविला गोंधळा ये. शिवनेरी शिवाबाई गोंधळा ये, तुळजापूर भवानी गोंधळा ये, तुझा गोंधळ मांडीला न गोंधळा ये, याने घट भरविला न गोंधळा ये, न घट भरविला न गोंधळा ये, याने चौक भरविला गोंधळा ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये, याने घट भरविला न गोंधळा ये, आंधळच्या काळूबाई गोंधळा ये, याने घट भरविला न गोंधळा ये, याने चौक भरविला गोंधळा ये. अरे कवट्याचे या माई गोंधळा ये, न गोंधळ मांडीला न गोंधळा ये, याने घट भरविला न गोंधळा यावे, न गोंधळ मांडीला न गोंधळा यावे. आई कालिका माता न गोंधळा यावे, न धोलवड रेणुकाई गोंधळा यावे, निंबर्गाची अंबाबाई गोंधळा यावे, न शिवनेरी शिवाबाई गोंधळा यावे. आई मुक्ताई माता न गोंधळा यावे, गोंधळ मांडीला न गोंधळा यावे, याने घट भरविला न गोंधळा यावे, न चौक भरविला गोंधळा यावे. आई कळंबजा माता न गोंधळा यावे, आई वरसुबाई तू गोंधळा यावे, निमदरी भवानी तू गोंधळा यावे, न गोंधळ मांडीला न गोंधळा यावे, याने घट भरविला न गोंधळा यावे, याने चौक भरविला गोंधळा यावे, याने घट भरविला न गोंधळा यावे, न पिंपरीचे माळाबाई गोंधळा यावे, पिंपळवानी माळाबाई गोंधळा यावे, न गोंधळ मांडीला न गोंधळा यावे, याने घट भरविला न गोंधळा यावे. कवठ्याच्या या माई तू गोंधळा यावे, कनरसर या माई गोंधळा यावे, न वाड्याच्या बोलाई गोंधळा यावे. आई मुक्ताई माताना गोंधळा यावे, न गोंधळ मांडीला न गोंधळा यावे, निंबोडाच्या माळाबाई गोंधळा यावे, चिंचवलीच्या माळाबाई गोंधळा यावे, पाथर्डीच्या मोठा देवी गोंधळा यावे, न करमाळा येळूबाई गोंधळा यावे, अंबाजोगाई तू गोंधळा यावे, तुझा गोंधळ मांडीला ग गोंधळा यावे. आई सौंदत्ती यल्लम्मा गोंधळा यावे, न गोंधळ मांडीला न गोंधळा यावे. सत्य सिंगी भवानी तू गोंधळा यावे न छत्रसिंगी तू गोंधळा यावे. औंढ्याच्या मुंबादेवी गोंधळा यावे न पुण्याच्या पर्वती गोंधळा यावे. याने घटवर विलान गोंधळा यावे, गोंधळ मांडीला न गोंधळा यावे. याने घटवर विलान गोंधळा यावे, जेजुरगड मल्हारी न गोंधळा यावे. बालकंबर मल्हारी तू गोंधळा यावे न गोंधळ मांडीला न गोंधळा यावे. दावडीच्या मल्हारी गोंधळा यावे न वळणच्या मल्हारी गोंधळा यावे. अमरखाली मल्हारी न गोंधळा यावे, कोणतान मल्हारी गोंधळा यावे. देव नळदुर्ग मल्हारी गोंधळा यावे न नळावना मल्हारी गोंधळा यावे. अव कातळिंग मल्हारी गोंधळा यावे, गोट्याच्या मल्हारी गोंधळा यावे. याने घटवर विलान गोंधळा यावे. अवसरी भैरवारे गोंधळा यावे न कोल्हापूर ज्योतिबा गोंधळा यावे. साकूरच्या बिरोबा गोंधळा यावे. याने घटवर विलान गोंधळा यावे. भोळ्या भक्ताच्या घरी न गोंधळा यावे. चामुंडी भैरवनाथा गोंधळा यावे. तुळजापूर वाघोबारे गोंधळा यावे न फळवाडी भैरवा गोंधळा यावे. आरोग्याच्या ब्रह्मनाथा गोंधळा यावे न गोंधळ मांडीला न गोंधळा यावे. याने घटवर विला न गोंधळा यावे. मोजरच्या गणपती रे गोंधळा यावे. लेण्याद्रीच्या गणपती रे गोंधळा यावे न थेऊरच्या गणपती गोंधळा यावे. देव मोरगाव गणपती गोंधळा यावे. देवा गोंधळ मांडीला न गोंधळा यावे. पालीच्या गणपती माडाच्या गणपती थेऊरच्या गणपती गोंधळा यावे. पंढरीच्या पांडुरंगा गोंधळा यावे. आळंदी ज्ञानोबा गोंधळा यावे. देहूगावच्या तुकोबारे गोंधळा यावे. भोळ्या भक्ताच्या घरी न गोंधळा यावे. चंद्र सूर्य नारायण गोंधळा यावे न पाची पांडवांना गोंधळा यावे. साती असरान गोंधळा यावे. आठवा महिषासुरा गोंधळा यावे. नऊ नारायण गोंधळा यावे न दहा अवतारांना गोंधळा यावे. देवा अकरावे पालीन गोंधळा यावे. बारा ज्योतिर्लिंग गोंधळा यावे. याने घटवर विलान गोंधळा यावे. याने घटवर विलान गोंधळा यावे. ग्रामदेवतान कुलदेवतान इष्टदेवतान स्थानदेवता गोंधळ मांडीला न गोंधळा यावे. भोळ्या भक्ताच्या घरी न गोंधळा यावे. पहिलं मन करो गाना.
अव ये गणपती रे ये गणपती ना आदिना मा तुझ पती सना माने हा. अरे पती सना मान पती सना मान गोंधळ घालावे, आई हरणा यावे संबर बजावे, अवो गुण गावे हारा निशानम, आई पाव पंजेन आंबे चलेन, आई चौरंग सोनम, अन आंबेलो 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 लंगे लागला लो, सदा आनंद तुझा ग लागला लो, मोह माया तुझा ग लागला लो. बोल सदा मुखी आनंदीचा उदे उदे. बोल कालिका माते की जय, मळगंगा माते की जय, मळोबाच्या की जय. ऐकलं का म्हणले गोंधळी महाराज? हे का म्हणले तीर्ण पूर्ण पाची नामाचे गोंधळ गीत होत आले. हा समय तो समय एक झाला. रंगणी दिवटी दीपमाळ पाजळली, जगदंबेचा गोंधळ सुरू झाला. अगोदर करावं देव कार्य, नंतर करावं अपकार्य. भगवंतानं सुद्धा आदिमाय शक्तीला प्राप्त करण्यासाठी, या दृष्टांचा राक्षसांचा वध करण्यासाठी शक्ती उपासना केली. त्या जगदंबेची घटस्थापना करून गोंधळ घातला. या म्हणता यमाई झाली, जा म्हणता जानाई झाली, बोल म्हणता बोलाई झाली, तुका म्हणता तुकाई झाली, फिर म्हणता फिरंगाई झाली, वा म्हणता वागजाई झाली. अनेक अवतारामध्ये जगदंबा प्रगट झाली. या दैत्यांचा सुद्धा उद्धार करणारी माझी जगदंबा, प्रपंचातला गोंधळ नष्ट करणारी आहे. आयुष्यातला गोंधळ नव्हे, विश्वातला गोंधळ नष्ट करणारी आहे. आणि म्हणून या जगदंबेचा गोंधळ आहे. साधू संतांनी गोंधळ घालावा, संतांनी गोंधळ घायला आणि गोंधळ घालायला आम्हाला सांगितला. वेदानं वर्णन करावं, आधी भजावं गणाला, मग त्या मल्हारी देवाला. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तो हरवणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दुःख दारिद्र्य अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सदैव भक्तांना आनंद देणार, मंगल कार्याला सुरुवात करणार दैवत म्हणजे आमचं गजानन गणपती. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार तो महेश्वर जाणीला. या तिन्ही देवतांनी या भगवंताच्या अंशकालीन अवतारामध्ये या जीवाचा उद्धार करण्यासाठी या ठिकाणी अवतार कार्य केलं. आणि म्हणून साठी नमो आदि गणपती नमो आदि गणपती रिद्धी सिद्धी तुझ्या हाती, चौदा विद्येचा तू गणपती. माता पार्वता भोळी काढून अंगाची अमळीन एक पुतळा बनविला, राखण दरवाजात ठेविला. ताकीत केली हो ताकीत केली, कुणी येऊ देऊ नये वाड्याला. दुरून आले शंकर हाती घेऊन गजासुर, तुला येथे कोणी बसविला. राग क्रोधाने हो राग क्रोधाने या बाळाचा शिरच्छेद केला. वार्ता कळली आदिमाय शक्तीला, रडे पार्वता माता, बळी आपलाच होता एका एकी घात कसा केला. पाजून अमृत हो पाजून अमृत, बाळसा जिवंत यान केला. म्हणून आपल्या जुन्नर तालुक्याचं आराध्य दैवत आहे लेण्याद्रीचा गिरजात्मक म्हटलं जातं. या गिरजेनं या गजाननाची उत्पत्ती करावी म्हणून पुराण काळामध्ये सुद्धा, पौराणिकामध्ये सुद्धा साधू संतांनी सुद्धा वर्णन करावं की बाबा हो ही भूमी पावन आहे, पवित्र ते कुळ पावन तो देश, ते ते हरीचे दास जन्म घेती. साधू संतांनी या ठिकाणी यावं, भगवंतांनी सुद्धा वास्तव्य करावं, अशी भूमी पावन झालेली या भूमीमध्ये आमच्या गजानन गणपतीची उत्पत्ती व्हावी. म्हणून भक्तावर आलेलं संकट दूर करणारं दैवत म्हणजे विघ्नहर्ता नाही का. त्या विघ्नहर्त्याला सुद्धा आमच्या जवळ अष्टविनायक मध्ये दोन गणपती तर आमच्या जुन्नर तालुक्यातच सापडले. त्यांना वंदन केल्याशिवाय आपल्या कार्याला प्रारंभ करता येत नाही. म्हणून वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्ये सुसर्वदा. सर्व कार्य सिद्धीस नेणारं दैवत म्हणजे आमचे गजानन गणपती आहे. म्हणून या गजाननाला त्रिवार वंदन केलं आणि आमच्या गोंधळाला प्रारंभ केला. विचारणा झाली, बाबा अगोदर गोंधळ कुठं झाला? तर म्हणले देवदानवामध्ये झाला. देवदानवामध्ये गोंधळ माझ्या साधू संतांनी ऋषीमुनींनी सुद्धा गायला, पण त्यावेळी सुद्धा सांगून जगाने ऐकलं नाही. म्हणून पुन्हा पुन्हा अवताराला आले आणि ह्याच भक्तिमार्ग आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करू लागले. तुकोबरायाने सुद्धा गोंधळ घाला म्हणून सांगावं, कारण पहिल्या अवतारापासून कार्यभाग चालू आहे. पहिला अवतार घेतला फक्त प्रल्हादाचा, दुसऱ्या अवतारामध्ये त्रेतायुगामध्ये अंगदाचा, तिसऱ्या अवतारामध्ये नाही का द्वापार युगामध्ये उद्धवाचा, आणि चौथा अवतार आमच्या कलियुगामध्ये नामदेवाचा. पण नामदेव महाराजांचं कार्य सुद्धा अपूर्ण राहिलं म्हणून त्यांना पुन्हा जन्माला यावं लागलं. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, आणि त्यांनी राहिलेलं कार्य पूर्ण केलं.
म्हणून तर एवढी मोठी गाथा देवगावामध्ये निर्माण झाली. पण गाथा कोणाला कळली? ज्याला माथ आहे त्यालाच गाथा कळली. आणि त्याच गाथेतून आम्हाला सगळ्या जनतेला उपदेश केलाय. आई पंढरपुरी रायली, आई पंढरपुरी रायली, डोळा देखिली वरुण विठाई, वरुण विठाई. सच्चिदानंद अंबा बाई ग करी कृपा, तू ग विठेवर सकये बाई ग करी कृपाजी, करी कृपा उजळी कुळदीपा. अरे शेवयाच ताटवर दुधाचं गल्लास, त्यांना मनाचं लगेच काय काय येत नाही का? हा, शेवयाबरोबर दूध खातात बरं आमच्याकडं. नाही नाही नाही, म्हणून स्वराच्या मनात चालणं आलं का नाही? म्हणून साठी बाबा जगदंबेला सांगितलं, आई ज्ञानदीप लावू जगी. अज्ञानरूपी अंधकार नष्ट करायचा असेल तर ज्ञानाचा प्रकाश पाजळला पाहिजे. म्हणून पाच पळ्या तेल जळ, आलेलं बालकाचं विघ्न टळ. म्हणून माझ्या जावईबांना सुद्धा सांगितलं, करी कृपा उजळी कुळदीपा, बोध हा सोप येऊनी लवलाई, सच्चिदानंद अंबाबाई. ती जगदंबा आदिमाई शक्ती वरून विठाई आहे, पण आजमध्ये आनंद अंबाबाई आहे, सदैव आनंद देणारी अंबाबाई आहे. तिच्यासाठी आपण काय करायचं? पाच ऊस तत्वाचा कळस, सात कडाकणी घटाला माळवाव प्रेमाने, धरतरीला घट मांडला, आकाशाला माळ आंबवली, कलश कृपा ठेवून त्या गंगेचं पूजन केलं, खाना नारळानं ओटी भरली आणि त्या जगदंबेला सांगितलं, आई आता तुझा दिवा जाळलाय. अश्विनातले नवरात्र दीप जळती अहोरात्र, घटाला माळ चित्र विचित्र लाभे अनंत सुख या जीवा. माझ्या वंशाला सुद्धा दिवा लागला पाहिजे आणि माझ्या दिव्याचं रक्षण तू केलं पाहिजे. म्हणून तुझा देव्हारा मांडिला, चौकास निकळस ठेविला, ज्ञान गादी दिली बसवया, वर बैसविली आदि माया. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार याचे बल फार सर्व सुख घेई. सचिन आनंद अंबा बाई ग करी कृपा, तू ग विठेवर सकये बाई ग करी कृपा.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.